चालू आणि आपण निश्चित या बजेटमध्ये ते सुद्धा तुम्ही घ्याल. हॉस्पिटलचा विषय अजून अंदाज राहिलेला आहे, का राहिलेला आहे, कोणासाठी राहिलेला आहे, कोण खो घालतो, कशासाठी घालतो मला माहिती नाही. पण या महिन्यामध्ये आयुक्त साहेब तुमच्याशी बोलते मी, या महिन्यामध्ये हॉस्पिटलचा विषय जर झाला नाही तर आम्ही जन आंदोलन करणार पालिकेसमोर. आज वर्ष झालं तुम्हाला पैसे आणून दिले, तुम्हाला प्लॉट आणून दिला, तुमच्या सगळ्या जेवढ्या हे होत्या त्या मी करून आणल्या वर्षभर मंत्रालयाच्या पाय झिजून. आता तुमचा डीपी प्लॅन होत नाही, अमुक प्लॅन होत नाही, कोण जाऊन तिथे स्टे काय टाकतो, पालिका काय करते, पालिकेचे वकील काय करतात? जी लोकांना खरी सेवा द्यायची आहे ती जर आपण देत नसू आणि वर्धापन दिवस करून आपणच आपलं पाठीवर कौतुकाची थाप मारून घेत असेल तर ते आम्हाला आवडणारं नाहीये. या शहराचं लोकप्रतिनिधी म्हणून मला या महिन्यापर्यंत मी सगळी फाईल तिथपर्यंत नेलेली आहे. नगर विकास आणि मुख्यमंत्र्याकडे राहिलेली आहे, ती लवकरात लवकर आणून त्याचं भूमिपूजन हे झालं पाहिजे.